नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, महाराष्ट्रात अमरावती, अकोला, कारंजा, मुखेड या सर्व बाजार समित्यांमधील सर्वाधिक बाजारभाव तुरीला मिळालेला असून अन्य दुसऱ्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाले सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या ठिकाणी कमीत कमी दर होते 6600 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव निघालेले आहे 6800 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती 13 क्विंटल तुरीची. कमीत कमी तूर बाजारभाव 6900, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर काल निघालेले आहे 6910 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली होती 17 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7095 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7047 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती तुरीची 1400 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7455 रुपये, तर सर्वसाधारण दर 7180. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक 205 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7340 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7170 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी जिंतूर. आवक आलेली होती लाल तुरीची 69 क्विंटलची. कमीत कमी दर 7101 रुपये, जास्तीत जास्त दर 7310 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7241 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे सोलापूर. 63 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6205 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती, तूर लाल, आवक आलेली होती 5000 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 7150, जास्तीत जास्त दर 7451 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, तूर लाल, आवक आलेली होती 35 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7445 रुपये, तर सर्वसाधारण दर 7360 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, तूर लाल, आवक आलेली होती 46 क्विंटलची. कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6640 रुपये, तर सर्वसाधारण दर 5400 रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली, तूर लाल, आवक आलेली होती 455 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तुरीला बाजारभाव 7020 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती लाल तुरीची 90 क्विंटलची.
कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7502 रुपये, तर सर्वसाधारण दर 7376 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, आवक आलेली होती 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6810 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7340 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7075 रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, तूर लाल, आवक 2000 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6880 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7560 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7550 रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर, तूर लाल, 20 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 7141 रुपये कमीत कमी दर आहे. सर्वसाधारण दर होते 7200, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7260 रुपये. त्यानंतर गंगाखेड तूर लाल, आवक 11 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर मेकर तूर लाल, आवक 60 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900, तर जास्तीत जास्त दर 7250. त्यानंतर नांदगाव तूर लाल, आवक आलेली होती जबरदस्त 106 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6200, तर जास्तीत जास्त दर 6900. त्यानंतर मठ्ठा तूर लाल, आवक 5 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट तूर लाल, आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर 6730 रुपये, जास्तीत जास्त दर 6920 आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे 6825 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मुखेड तूर लाल, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300. त्यानंतर तुळजापूर तूर लाल, आवक आलेली होती 12 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, आवक लाल तुरीची 62 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोनपेठ तूर पांढरी, आवक 13 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7042 रुपये, जास्तीत जास्त दर 7151 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर तुळजापूर तूर पांढरी, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7200 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी, आवक 10 क्विंटल तुरीची, जास्तीत जास्त दर 6900, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती अंबड वडीगोद्री तूर पांढरी, आवक आलेली होती 90 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 6950. त्यानंतर बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी. आवक 48 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 7236 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर शेवगाव भोदेगाव तूर पांढरी. आवक आलेली होती मित्रांनो पांढऱ्या तुरीची 30 क्विंटलची. कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल. आवक 157 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7255 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. मित्रांनो, काल बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात काही बाजार समित्यांमध्ये स्थिरता, तर काही बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात 50 ते 100 रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी तूर लाल. कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7190 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. 111 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती 146 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6755 रुपये, जास्तीत जास्त दर 7370 आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7165 रुपयापर्यंत तुरीला बाजारभाव मिळालेले असून तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या आवकेत हळूहळू घसरण बघायला मिळालेली असून त्यामुळे आगामी काळामध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.